आज 5 सप्टेंबर आणि भारतामध्ये 5 सप्टेंबर या दिवशी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जन्मदिवसानिमित्त Teachers Day किंवा शिक्षक दिन साजरा केला जातो. सो मी असा विचार केला की शिक्षक दिनाच्या निमित्ताने Eco Wisdom by Dr Aditi या यूट्यूब चॅनलविषयी तुम्हाला अजून पण थोडक्यात माहिती द्यावी. सो तुम्ही आतापर्यंत जर चॅनल बघितलं असेल आणि वेगळे व्हिडिओज बघितले असतील तर तुम्हाला कळलं असेल की आम्ही Economics किंवा अर्थशास्त्रामधले जे टिपिकल कॉन्सेप्ट्स आहेत, म्हणजे मागणीचा सिद्धांत किंवा ज्याला लॉ ऑफ डिमांड असं म्हणतात, किंवा इतरही अनेक आहेत, म्हणजे GDP आहे ज्याला सकल देशांतर्गत उत्पन्न म्हणतात, असे टेक्निकल टर्म्स हे तर आपण कव्हर करतोच, पण त्याबरोबरीनेच आपण जुगारी तर्कदोष असेल किंवा अजून इतर व्हरायटी ऑफ टॉपिक्स असतील की जे ॲक्च्युली थोडेसे अर्थशास्त्राशी संबंधित आहेत परंतु थोडे वेगळे आहेत, म्हणजे बिहेवियरल Economics असेल किंवा डे टू डे लाईफमध्ये आपण ज्या गोष्टी करत असतो त्याच्यामध्ये या कॉन्सेप्ट्स ॲप्लिकेशन आपल्याला दिसतं. सो तसे काही कॉन्सेप्ट्ससुद्धा आपण कव्हर केलेले आहेत. सो खरं म्हणजे स्टुडंट्ससाठी की जे BA BCom students आहेत किंवा आत्ता 11वी 12वीला आहेत, इव्हन कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स देत आहेत, बँक्सची असेल, सिव्हिल सर्व्हिसेसची असेल, कुठलीही असेल, तर त्यांच्यासाठी तर हे चॅनल नक्कीच उपयोगाचं आहे. आणि जे इतर आहेत म्हणजे ज्यांना इकॉनॉमिक्समध्ये इंटरेस्ट आहे किंवा ज्या करंट ॲक्टिव्हिटीज होत असतात देशात जगभरात, तर त्याचा अर्थशास्त्राशी नक्की कसा संबंध आहे हे समजून घ्यायचं असेल तर त्या सगळ्यांसाठी सुद्धा हे चॅनल आहे. अजून एक सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य या चॅनलचं असं आहे की बऱ्याचदा जेव्हा आपण स्टुडंट्सविषयी बोलतो, आता सिलेबस असतो स्टुडंट्सना आणि त्यावेळेला बऱ्याचदा स्टुडंट्सना पेपर इंग्लिशमध्येच लिहायचा असतो, पण त्यांना तो कॉन्सेप्ट किंवा ती जी काही संकल्पना आहे ती कळत नाही इंग्लिशमध्ये, म्हणजे जे कॉलेजमध्ये शिकवतात किंवा कुठेही पुस्तकात असतं. सो त्यांना ते पहिले समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे जर चांगली उत्तरं लिहायची असतील तर. सो समजून घेण्यासाठी मराठीमधनं अशा वेळेला त्यांना खूप फायदा होऊ शकतो, कारण शेवटी मराठी जर तुमची मातृभाषा असेल तर कुठलीही गोष्ट असेल, कुठलीही संकल्पना असेल, काहीही असो, ते तुम्हाला मराठीमधनं समजून तुम्ही एकदा घेतलं की मग ते इंग्लिशमध्ये लिहिणं कम्पॅरेटिव्हली सोपं आहे. सो त्यासाठीच हे चॅनल काढलेलं आहे की तुम्ही जर व्हिडिओ बघितले तर तुम्हाला लक्षात येईल की अगदी पूर्ण शुद्ध मराठी, प्युअर मराठी असं न वापरता, परंतु मराठी आणि योग्य वेळी इंग्लिश शब्दांचा सुद्धा वापर केलेला आहे. म्हणजे नक्की ते काय आहे, ती मराठी संकल्पना काय आहे आणि ती चांगल्या पद्धतीने कशी तुमच्यापर्यंत म्हणजे विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचेल याचा विचार करून अशा पद्धतीने मिक्स्ड लँग्वेज किंवा मिक्स भाषा वापरून हे व्हिडिओ केलेले आहेत. सो नक्की खात्री आहे आम्हाला की या सगळ्या पद्धतीने जे काही शिकवलं जात आहे किंवा जे काही एक्सप्लेन केलं जात आहे त्याचा नक्कीच सगळ्यांना फायदा होत असेल, विद्यार्थ्यांनाही होत असेल आणि जे अर्थशास्त्रामध्ये इंटरेस्टेड आहेत, क्युरियस आहेत, त्या सगळ्यांनाच होत असेल. सो आजच्या शिक्षक दिनाच्या दिवशी मी हेच सांगू इच्छिते की चॅनल बघत राहा. जर तुम्ही पहिल्यापासून बघत असाल तर कंटिन्यू करा, कारण आपण पुढे अजून पण नवीन सिरीज चालू करणार आहोत ज्याच्यामध्ये आपण नेट सेटसारख्या परीक्षांचे जे काही पेपर्स असतात ते सुद्धा सोडवणार आहोत. सो नक्कीच तुम्हाला या चॅनलचा फायदाच होणार आहे. सो व्हिडिओज बघा, व्हिडिओज लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अशाच अपडेट्ससाठी नवीन नवीन व्हिडिओजच्या बाबतीतल्या तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.